शहरात शेतजमिनीचे भाव आणि पुढचा स्कोप याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. पहा, आज पुणे शहर ज्या वेगाने वाढतंय ते बघितलं तर एक गोष्ट नक्की लक्षात येते, पुणे थांबणार नाही आणि पुणे वाढलं की त्याच्या आजूबाजूची शेतजमीन आपोआप महाग होते. आता प्रश्न असा आहे की आज पुण्यात शेतजमीन घ्यावी का? घेतली तर कुठे आणि किती भावात? खरंच यात फायदा आहे का की फक्त अफवा आहे? चला, हळूहळू समजून घेऊया. आधी एक साधी गोष्ट समजून घ्या. पुण्यात एकच शेतजमिनीचा भाव असं काही नाही नसतं, कारण पुण्यात काही भाग अजूनही मागासलेले आहेत, काही भाग वाढीवर आहेत, तर काही भाग अगदी प्रीमियम झाले आहेत. म्हणजेच 10 ते 15 किलोमीटरचा फरक पडला तरी भाव आकाशाला भेटतात. कमी भावाची शेतजमीन संयम असलेल्यांसाठी. वेल्हे, भोर, पुरंदरकडची आतली गाव पाहिली तर अजूनही काही ठिकाणी 4 ते 5 लाख ते 8 ते 10 लाख रुपये एकर जमीन मिळते. ही जमीन पाहून काही लोक म्हणतात, इथे काहीच नाही, एवढा लांब कोण जाणार? पण खरं सांगतो, आज जे लांब वाटतं ते 10 वर्षांनी जवळ वाटतं. इथे फायदा आहे, पण लगेच नाही. धीर धरायला लागतो. कागदपत्र नीट असली पाहिजेत. हा पर्याय त्यांच्यासाठी आहे ज्यांना आज गरज नाही पण उद्या मोठा फायदा हवा आहे. आता पाहूया मध्यम भावाची शेतजमीन, जी की सर्वसामान्य गुंतवणूकदारांसाठी. आता येऊया अशा भागांकडे जिथे खूप लोक आज गुंतवणूक करतायत, जसं की उरुळी कांचन, सासवड, जेजुरी, शिक्रापूर, दौंड रोडकडील भाग. इथे भाव साधारण 25 लाख ते 70 ते 80 लाख रुपये प्रति एकर आहे. हे भाग का चालतात? कारण इथे रस्ता जवळ आहे, शहर फार लांब नाही, भविष्यात शेती बिगर शेती होण्याची शक्यता. इथे 5-7 वर्ष थांबलात तर पैसा दोनपट होण्याची शक्यता नक्की असते, पण हमी कोणी देऊ शकत नाही, हे सत्य आहे. आता पाहूया जास्त भावाची शेतजमीन, ज्यांच्याकडे बजेट आहे त्यांच्यासाठी. मुळशी, बावधनकडचा परिसर, हिंजवडीजवळील शेती. इथे भाव ऐकून अनेकांना धक्का बसतो. 1.5 कोटी, 2 कोटी, कधी 5 कोटी रुपये प्रति एकर. लोक विचारतात, एवढ्या किमतीला शेती कोण घेतात? कारण फार्म हाऊस, रिसॉर्ट, प्लॉटिंग, निसर्ग, पाणी, दृश्य. इथे पैसा अडकण्याचा धोका कमी, पण नफा हळूहळू वाढतो.
पुण्यात शेतजमिनीला स्कोप आहे का, हा प्रश्न एक निर्माण होतो. माझ्या मते हो, नक्की आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही झटपट श्रीमंतीची स्कीम नाही. पुणे वाढते, रस्ते होत आहेत, प्रकल्प येत आहेत, लोक शहराबाहेर जात आहेत. आज जी शेती आहे ती उद्या घरासाठी, प्लॉटसाठी, व्यवसायासाठी वापरात येऊ शकते. पण धोकेही आहेत, हे सांगितलं नाही तर फसवणूक होईल. शेती बिगर शेती होईलच याची खात्री नाही. सरकारचे नियम बदलू शकतात. लगेच विकायचं ठरलं तर खरेदीदार मिळेलच असं नाही. सातबारा, रस्ता, पाणी नीट नसेल तर मोठा प्रॉब्लेम. म्हणूनच डोळे झाकून जमीन घेऊ नका. शेवटचं मनापासून सांगतो, जर तुमच्याकडे संयम आहे, कागदपत्र तपासण्याची तयारी आहे, 5-10 वर्षाचा विचार आहे, तर पुणे शहराजवळ शेतजमीन आज नाही पण उद्या नक्कीच फायदा देऊ शकते. पुणे शहर वाढत जाणार आहे. प्रश्न एवढाच आहे, आपण आज शेतजमीन घेऊन थांबणार आहोत का, की उद्या महाग झाल्यावर फक्त बघत बसणार? तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच प्रॉपर्टीविषयी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत आहे मी, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.